कधी ऐकलं असेल तुम्ही मधुमंगल? फार वर्षानंतर मला आठवलाय तो. आता सांगू का? मी तुझ्यासमोर आ करून उभा राहतो, तुझ्या तोंडातली जी ताकाची गुळणी आहे ना ती मला दे. मी आ करून उभा राहतो, तुझ्या तोंडातल्या ताकाची गुळणी माझ्या तोंडात पिचकारी मार, मी ती ताकाची गुळणी पिऊन घेईन. असं उभा राहिला आ करून, आणि मधुमंगलानं स्वतःच्या तोंडातली ताकाची गुळणी त्याच्या तोंडात त्यांनी टाकली. महाराज सगळ्या गोपाळांना बरोबर घ्यायचं, गोपाळांना पुढे जाऊ द्यायचं, मधुमंगलाला मागे थांबवायचं, पिशवीत हात घालायचा, एक शुदरीची त्यांनी ते गाठोडं हातात घ्यायचं आणि त्याच्या हातात द्यायचं, मधुमंगला तुझ्या पिशवीत ठेव, जेव्हा सगळे जेवायला बसतील ना त्यावेळेला उघड आणि घरून आणलंस असं सांग. असंच जायचं महाराज. सगळे गोपाळ जेवायला बसले, सगळ्यांच्या शुदऱ्या उघडल्या, मधुमंगलानं ती शुदरी उघडली आणि उघडल्यानंतर त्यातला एक घास देवाला खाऊ घातला. वा मधुमंगला, काय छान पकवान आणलेस रे. हे सगळं पाहत होता मधुमंगल. देवा एवढी कृपा करशील रे, एवढं प्रेम त्यांनी भक्तावर करशील की त्याला वेडं करून टाकशील. तो त्यांच्याकरता बरंच काही अशा पद्धतीने करत होता. एवढं प्रेम जगात दुसरं कोणी देऊ शकत नाही महाराज. देवाने एवढं प्रेम गोपाळांना दिलं, आपल्याला पण प्राप्त होऊ शकतं. एक भक्त मला आठवला, सांगू का त्याचं वर्णन मी? त्याचं नाव आहे मधुमंगल. माहिती आहे तुम्हाला? कधी ऐकलं असेल तुम्ही मधुमंगल? फार वर्षानंतर मला आठवला आहे तो. आता सांगू का? लक्षपूर्वक ऐका. वनात भगवान त्यांनी गेला आणि सगळ्या गोपाळांना त्यांनी म्हणलं, हे बघा आपण सगळेजण वनभोजन करू, तुम्ही सगळेजण आपापल्या घरून काहीतरी शिदोऱ्या घेऊन या. हा, आता देव राजाचा मुलगा एवढा श्रेष्ठ आहे आणि त्याला खायला द्यायचं म्हणल्यावर असं तसं खायला देऊन कसं काय जमेल? म्हणून त्यांनी सगळे गोपाळ घरी गेले आणि आपापल्या त्यांनी मातांना म्हणायला लागले, देवानं खायला मागितले, माझे आहे तैसे पाही नाहीतरी घरा जाय, चोरोनिया माय नवनीता आणावे, असं त्यांनी म्हणत त्यांना सांगून टाकलं.
नाहीतरी घरा जाई चोरोनिया माये नवनीत आणावे.
म्हणून सगळे त्यांनी घरी गेले, देवाला खायला द्यायचं आहे. मग काय सांगावं तुम्हाला महाराज, देवानं खायला मागितलं म्हणून कोणी गुलाबजाम करून दिले, कोणी लाडू करून दिले, कोणी त्यांनी रबडी करून दिली, हा कोणी जिलेबी करून दिली. आता भुकेचीच वेळ आहे, त्याच्यामुळे तोंडाला पाणी सुटू शकतं. सगळेजण त्यांनी महाराज सगळे पक्वान्न घेऊन अशा पद्धतीने निघाले, देवाला खाऊ घालायचेत म्हणून. छोटासा त्यांनी मित्र होता देवाचा, त्याचं नाव होतं मधुमंगल. हा ब्राह्मणाचा मुलगा होता, गरीब होता महाराज, अतिशय गरिबी होती. आणि गरीब त्यांनी होता ना, आईकडे गेला, आईला म्हणला, मैया हे बघ आज कन्हैयानं काहीतरी खायला मागितलंय, दे ना. हा, ती विचारातच पडली, 2 मिनिटं तर आवाकच झाली मला, काही बोलेच ना. हे आई काहीतरी बोल ना, काय झालं, तू काहीच का बोलत नाहीस? अरे म्हणे तो राजाचा मुलगा आहे, आपण गरीब आहोत, आपल्यालाच घरी खायला काय नाही, त्याला काय द्यायचं खायला? तो म्हणला मला बाकीचं माहीत नाही, मला खायला हा कन्हैयानं खायला मागितले, त्याला काहीतरी खायला दे. मग तो रडू लागला. त्याचं रडणं पाहून ती व्याकुळ झाली मला. तिने विचार केला, आपण गरीब आहोत ना, काय हरकत आहे गरीब आहे म्हणून, आपण जे खातो ते द्यायचं. मग काय होतं, घरी ताक होतं, ताक, हा ते ताकाचं गाडगं त्यांनी अशा पद्धतीने घेतलं आणि त्याच्या हातात दिलं, म्हणे दे कन्हैयाला. आता तो ते ताक घेतलं आणि निघाला. सगळे गोपाळ जमा झाले होते. हा, सगळेजण देवाच्या जवळ जाऊन पोहोचले होते. आणि पोहोचल्यानंतर त्यांनी महाराज सगळेजण आपापले पक्वान्न घेऊन आले होते. हा पण ताक घेऊन जाऊन पोहोचला. आता सगळे त्यांनी घेऊन आले म्हणल्यावर त्यांना असं वाटत होतं यानं खावं आपलं कौतुक करावं, किती भारी आहे, काय छान आहे, असं त्यांनी गुलाबजाम खाऊ घातलं एकानं. त्यानं गुलाबजाम खाल्ला महाराज कन्हैयानं. आणि खाल्ल्यानंतर त्यांनी ज्यानं खाऊ घातला तो त्याच्या तोंडाकडे पाहायला लागला. आता काहीतरी म्हणेल, हा फार छान आहे.
वा वा,
त्यानं विचारलं, देवा कसा लागला गुलाबजाम? तो म्हणला बरा आहे.
बरं आहे,
बरा म्हणला हो, एवढा सुंदर त्यांनी गुलाबजाम करून आणला, कुठून खवा गोळा करून आणला असेल, काय केलं असेल, बरा म्हणला.
चांगलं आहे.
हा, दुसऱ्याने जिलेबी खाऊ घातली. हा, त्याच्या तोंडाकडे पाहायला लागला, कशी लागली देवा जिलेबी? ठीक आहे म्हणला. हा, गुलाबजामला बरं म्हणतंय, जिलेबीला ठीक म्हणतंय. हा, असं त्यांनी महाराज त्या मधुमंगलानं पाहिलं. रबडीला या सगळ्या पदार्थांना त्यांनी खाताना हा त्यांना बरं आणि ठीक म्हणतोय, हे ताक जर प्यायला दिलं तर काय म्हणेल, हे जर ताक त्याला प्यायला दिलं तर काय म्हणेल महाराज. विचार त्याच्या मनात पडला आणि विचारीच होता महाराज तो. त्याने विचार केला आणि विचार करून त्यांनी ते जे गाडगं आहे ना असंच धरलं, असं हातात धरलं होतं ना, असं धरता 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 ते मागं धरलं. हा, आणि सगळ्या गोपाळांचा गोंधळ उडाला होता, माझं खाना, मी आणलं हे खाना, असं देवाला सगळे म्हणत होते. पाहता पाहता ते गाडगं मागं लपवलं, सगळ्या गोपाळांमधून मागे सरकला आणि सगळ्यांपासून दिसेना असा झाला. एका झाडाखाली जाऊन उभा राहिला आणि त्या ताकाकडे पाहून रडायला लागला महाराज. देवानं मागितलं होतं खायला आणि आणलं खरं, पण आता हे ताक कसं देऊ, काय त्याला वाटेल, कसं काय ताक खाऊ घालू, असा विचार मनात होता. आणि हे जर ताक मी गोपाळांच्या समोर देवाला दिलं तर सगळे मला हसतील सुद्धा की यानं ताक आणलंय म्हणून, आता काय करू. हा, त्यापेक्षा काय करायचं, जायचं आणि म्हणायचं मी काय आणलंच नाही. हा, मग जे म्हणतील ते म्हणतील, पण हे दाखवून त्यांनी अपमान कशाला करून घ्यायचा, पण हे आणलं तर खरं, याचं काय करायचं, मग पुरावा नष्ट करून टाकला पाहिजे. मग काय करायचं, पुरावा नष्ट करायला पिऊनच टाकतो म्हणला. हा, मग ते गाडगं घेतलं आणि तोंडाला लावलं आणि ते ताक झाडाच्या मागे उभा होता लपून आणि प्यायला सुरुवात केली. कन्हैया फार दिव्य आहे महाराज, त्याला सगळ्यांच्या मनातलं कळतं. तुम्ही ऐकतात ना सर्वजण इथं, तुमच्या मनातलं पण त्याला माहिती आहे. आणि मी का सांगतो आणि कशाकरिता सांगतो आणि खरंच माझ्या मनात तेवढा भाव आहे का ते पण त्याला कळतं महाराज, त्याला सगळं काय कळतं. मग त्याला कळालं महाराज तिथं की माझा मधुमंगल माझ्याकरता ताक घेऊन आला होता आणि आता तो लपून बसलेला, काय करायचं. सगळ्या गोपाळांना विचार, का रे अरे मधुमंगल दिसत नाही. हा, तेव्हा इथंच होता रे आत्ता. हा, सगळेजण शोधायला लागले, सापडे ना. तो जे देवाला माहिती आहे कुठं आहे महाराज, तो बरोबर देव त्याच्यासमोर गेला. ते ताक त्यांनी पित होता आणि ते ताक पिता पिता शेवटचा घोट राहिला होता आणि तो पण त्यांनी तोंडात आता प्यायचाच होता, गुळणा तोंडात होता ताकाचा. आणि त्याला पाहिल्यानंतर अशा पद्धतीनं कन्हैया समोर आला. हा, त्याच्या तोंडात ताकाचा गुळणा, हातामध्ये ते मोकळं गाडगं ताकाचं. कन्हैया म्हणला, मधुमंगला हा काय करतोस? हा, आता ते पिऊन घ्यावं का परत गाडग्यात टाकावं, सुधरच ना महाराज काही, त्या भूमिकेतच निघून गेला. हा आता काय करायचं असा प्रश्न त्याला पडला. देवाच्या तोंडाकडे पाहत राहिला, काही बोलताच येईना. मग म्हणला माझ्याकरता आणलं होतं. म्हणे हो तुझ्याकरताच आणलं होतं. मग दे ना मला. मग मोकळं गाडगं दाखवलं, मोकळं झालं. हा अरे म्हणे मोकळं झालं. हा तोंडात काय आहे? ताक तोंडात आहे म्हणला. एकटाच पिणार आहेस? हा दे ना मला. कसं देऊ रे देवा? काय म्हणला माहिती आहे त्याला? त्याला म्हणलं हे बघ, मी तुझ्यासमोर आ करून उभा राहतो, तुझ्या तोंडातली जी ताकाची गुळणी आहे ना ती मला दे. मी आ करून उभा राहतो, तुझ्या तोंडातल्या ताकाची गुळणी माझ्या तोंडात पिचकारी मार, मग मी ती ताकाची गुळणी पिऊन घेईन. असं उभा राहिला आ करून, आणि मधुमंगलानं स्वतःच्या तोंडातली ताकाची गुळणी त्याच्या तोंडात त्यांनी टाकली महाराज. आणि ती ताकाची गुळणी त्यांनी पित असताना याने डोळे बंद करून घेतले आणि डोळे बंद करून जसं काय ब्रह्मानंदाचा आस्वाद घेतोय असा कन्हैया त्यांनी स्तब्ध झाला. जे गुलाबजामवाले, लाडू पेढे, बासुंदीवाले होते ना, सगळे पाहत राहिले आणि मधुमंगल मात्र कन्हैयाला बिलगला. महाराज देवा केवढं प्रेम करशील रे, केवढं प्रेम करशील. माझ्या घरी खायला काय नव्हतं म्हणून ताक घेऊन आलो आणि माझं ताक एवढ्या प्रेमानं अशा पद्धतीने स्वीकारलंस, किती प्रेम करशील. त्याचं प्रेम एवढ्यावर थांबलं नाही महाराज. खरं आहे का? परत ज्यावेळेला दुसऱ्या दिवशी वनात जायचं आणि देवाकरता काही खायला न्यायचं ना, मधुमंगलाच्या घरी काहीच नाही. यानं काय करायचं माहिती आहे? हा यशोदा माईला त्यांनी म्हणायचं, मैया आज ना मला 2 शिदोऱ्या बांधून दे. कशाला रे कान्हा 2 शिदोऱ्या तुला? खरं सांगू का म्हणला, चालत चालत वनात जातो आणि गेलं की मला भूक लागते, मग एक शिदोरी माझी मी खाऊन घेतो आणि माझी शिदोरी खाऊन घेतली की परत दुपारी त्यांनी उड्या मारल्यानंतर पुन्हा भूक लागते, मग गोपाळांचे डबे उचकावे लागतात. हा मग ते त्या नाही त्यांनी दिलं की चोरून खावं लागतं, 5 पोळ्या 3 भाकरी 1.5 कानावाला 1 पुरी असं त्यांनी होतं.
एक पुरी.
मग दुसऱ्याच्या शिदोऱ्या खाणं, मी राजाचा मुलगा आहे, चोरून खाणं चांगलं आहे का गाई? ती म्हणते नाही. मग असं कर ना, 2 शिदोऱ्या बांधून दे, मग एक गेल्या गेल्या खाईन आणि एक दुपारी खाईन. ऐकतात ना तुम्ही सगळेजण? अशा 2 शिदोऱ्या घ्यायच्या, सगळ्या गोपाळांना बरोबर घ्यायचं, गोपाळांना पुढे जाऊ द्यायचं, मधुमंगलाला मागे थांबवायचं, पिशवीत हात घालायचा, एक शिदोरीची त्यांनी ते गाठोडं हातात घ्यायचं आणि त्याच्या हातात द्यायचं, मधुमंगला तुझ्या पिशवीत ठेव, जेव्हा सगळे जेवायला बसतील ना त्यावेळेला उघड आणि घरून आणलंस असं सांग. असंच जायचं महाराज. सगळे गोपाळ जेवायला बसले, सगळ्यांच्या शिदोऱ्या उघडल्या, मधुमंगलानं ती शिदोरी उघडली आणि उघडल्यानंतर त्यातला एक घास देवाला खाऊ घातला. वाह मधुमंगला, काय छान पकवान आणलेस रे.
हे सगळं पाहत होता मधुमंगल. देवा एवढी कृपा करशील रे, एवढं प्रेम त्याने भक्तावर करशील की त्याला वेडं करून टाकशील. हे त्याच्या संगतीत प्राप्त होतं महाराज. याच्या घरी ताक होतं, पण त्याच्या संगतीमध्ये त्याने हे सुख प्राप्त झालं होतं. म्हणून संसार असाच आहे, तो असार आहे महाराज, कोणाला सुख देत नाही. पण हा कन्हैया असा आहे जो सगळ्यांना सुखी करून टाकतो. म्हणून घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर. तुझ्या संगतीत नवनीत आहे देवा, तुझ्या संगतीत हा सुखाचा पूर आलेला आहे. आता त्याने हा पूर भोगावासा वाटतो, याला सोडून जावंसं वाटत नाही. हा महत्त्वाची गोष्ट आहे. मी बोलतोय महाराज तुमच्यासमोर, मला असं वाटतं कीर्तन संपूच नाही, हे असं सांगत राहावं. तुम्हाला काय वाटतं मला माहीत नाही, पण मला मात्र असंच वाटतंय संपूच नाही. त्या कन्हैयाचं असं सांगतच राहावं महाराज.